तर आता ह्याची चांगली मोठीची मोठी गठ्ठी निघेल. इथे आता आम्ही अशा प्रकारे धने टाकून घेतलेले आहेत.
सारखं सारखं कापला पाहिजे मला बंब मला तुला बुम बुम.
<laughs> हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मजेत आहोत. तर लास्ट टाईम मी जो मेथी आणि कोथिंबिरीचा जो शॉर्ट टाकलेला त्याच्यावरती खूप सारे प्रश्न आलेले आहेत की मी कशाप्रकारे सगळे बियाणे पेरते आणि कुठले बियाणे वापरते आणि कशाप्रकारे काळजी घेते, तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यापूर्वी आता गार्डनमध्ये मेथी आलेली आहे काढायला, ती काढून घेते आणि नंतर ना आमचं दुपारी जेवण वगैरे आटोपलं की मी तुम्हाला आज किचनमधले जे जे कशा प्रकारे मी भाज्या लावलेल्या आहेत, कोणते कोणते बियाणे वापरलेले आहेत, ते सगळं काही तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. हे बघा, आपला पालक पण कट करायला आलेला आहे. पालक ही या कुंडीत एक लावलेला आहे आणि इकडे पण असं लावलेला आहे. तर आता ह्याची चांगली मोठीची मोठी गठ्ठी निघेल. तर तिकडे आपली मेथी आहे, ती आता आपण कट करून घेऊया. ट्रिपला जाण्यापूर्वी मी या कुंडीतली सगळी मेथी काढून घेतली होती. आता या कुंडीतली मेथी आज आपण काढणार आहोत. मेथी बघा आपली. <laughs> आणि भाजी नेहमी ना कट करून किंवा खुडून घ्यायची, त्यामुळे ना पुन्हा तेवढीच फुटते. हे बघितली ट्रिपला जाताना कोथिंबीर खुडून घेतली होती आणि याच्यावर कोथिंबीर वड्या केल्या होत्या. आपण ट्रिपवरून येईपर्यंत पुन्हा तेवढीच फुटलेली आहे आता, त्यामुळे नेहमी खुडून घ्यायची. आज मी मेथी लोखंडाच्या तव्यात करते. दुपारच्या जेवणासाठी इथे थोडंसं काकडीची कोशिंबीर पण करून झालेली आहे. आता श्रीमयी येईल स्कूलमधून. कोण आले स्कूलमधून बघा.
दीदी.
तू दीदी आहे?
हा?
नाही, तू तर श्रीमयी आहे.
नाही, मी दीदी तर.
दीदी माझी स्कूलमध्ये अजून. आणि ही आहे शिमडी.
नाही.
रेती खेळून आली आहे सगळी, सँडमध्ये खेळले. हे पिल्लू, याला आंघोळ घालावं लागेल आता. साऱ्या केसांमध्ये सँड केले हो की नाही? <laughs> हो, तुझ्या आवडीची भाजी केली आहे, सांग बरं काय असेल?
बकऱ्याची भाजी.
मोगऱ्याची?
हा.
मेथीची.
मेथीशी.
हा, मेथीची भाजी केली. चल.
आणि काचराशी.
काचरे नाही केले आज.
आ.
सारखं काचरे पाहिजे वय.
हा, मला सारखं सारखं काचरा पाहिजे मला बॉम्ब.
<laughs>
मला तुला बुम बुम कर.
अयो लागते बुम बुम. बटाट्याचे काचरे कोणाला आवडतात?
मम्माला.
अजून शिमेला आवडतात?
नाही.
नाही आवडत.
आवडते.
आवडते. चला जेवण करूयात आपण.
ए, नाही, नाही.
चला चला चला.
नाही, नाही.
इथे लावायचं, इथे असं. हे तसे करू नये, डोळे दुखतात डोळे मग. हां, तर आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. कशा प्रकारे आम्ही कोथिंबीर, मेथी ह्या सगळ्या भाज्या लावलेल्या आहेत आणि बी कुठून आणलेलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर अशा प्रकारे मी पॅकेट्स आणले होते नर्सरीमधून, ज्या ज्या मला भाज्या लावायच्यात. हे पालकाच्या बीचं पॅकेट आहे आणि हे कोथिंबीरीच्या बीचं. तर आपलं इंडियन स्टोअरमधून किंवा घरात जे धणे असतात ते लावले तर खूप उशिरा उगवतात आणि सगळे चांगले असं म्हणजे की छान कोथिंबीर येते असं नाही. तर मी ती पण लावलेले आहेत घरचे धणे, ते पण दाखवते. आणि विकतचे जे नर्सरीमधून आणलेले कोथिंबीर तर ते तुम्ही पाहिलेलीच आहे. घरीचे जे घरातले जे धणे होते ते पण मी लावलेले तिथे, तर त्यांची वाढ किती झाली ते पण दाखवते. तर आता ही थांब शिमू बाळा, ही कुंडी आणली आहे.
मला दे.
आता कुंडीमध्ये सगळंच माती नाही भरायची फुल. तर खाली मी आहे ना ह्याच्यात अशा प्रकारे कचरा घेतलेला सुका पालांचा. तर अर्धी कुंडीमध्ये हा सुका पालाचा कचरा घ्यायचा, जे आपलं अंगण वगैरे झाडल्यावर निघतं, किंवा तुम्ही घरात जे फळभाज्या जे वेस्ट कचरा निघतो तो पण ह्याच्यात तुम्ही टाकू शकता. फळं किंवा कोथिंबीरीची देठं, भाज्या निवडलेल्या. आणि मग याच्यावरती आता आपल्याला माती भरायची, तर मी याच्यावरती माती भरून घेते.
ते बाबा.
हो तुझे.
मी तू हे वाला आणि मग तुम्हाला
आता हे धणे आहेत, याला आहे ना आपल्याला थोडंसं क्रश करायचंय, असं अख्खे धणे टाकायचे नाहीये.
मला पण, मला पण,
थांब देते. तर याला थोडंसं खाली इथे टाकून तुम्ही ना कशाने तरी क्रश करू शकता. म्हणजे याच्यात दोन फाकड्या करायच्या आहे, जास्त भुगा होईल असं नाही करायचं. दोन फाकड्या झाल्या की मग आपल्याला त्याला असं मातीमध्ये पेरायचं आपण.
मला पण.
इथे आता आम्ही अशा प्रकारे धने टाकून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात वरून आपल्याला माती भुरभुरायची आहे. हो की नाही सीमा? झाली का टाकून सगळे?
नाही.
टाक सगळे, उचल. खूप ठेवले तो इकडे असे. ए बापरे, <laughs> हे अशा प्रकारे भुरभुरते की नाही माती सुंदर.
नावाचं बाय.
अरे बापरे.
तो मला येत नाही तू कर.
आता याला मी जरा पाणी स्प्रे करते, म्हणजे जास्त जोरात पाणी घातलं की बिया उघड्या पडण्याची शक्यता असते. तर आता मी अशा प्रकारे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असंच तुम्ही मेथी आणि पालक पण लावू शकता सेम प्रकारे. मेथी काय आपण जे इंडियन स्टोअरमधून आणतो तीच मेथी टाकली तरी येते, मी तीच टाकलेली आहे. आणि कोथिंबीर म्हणा, मेथी म्हणा, लावताना आहे ना दोन वेगवेगळ्या टप्प्यांवरती लावायचे, म्हणजे की 15-15 दिवसांचा गॅप सोडून. आता जसं की माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारे मी वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये कोथिंबीर मेथी लावलेली आहे. म्हणजे या आठवड्यात एक खाल्लं की पुढच्या आठवड्यात दुसरी तोपर्यंत तयार असते. त्याचप्रमाणे पालक पण तुम्ही कट करून घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे गार्डनिंग करताना आपल्याला किड्यांपासून त्यांचं संरक्षण करणे तेवढंच गरजेचं आहे. जसं की गोगलगाया मेथी, कोथिंबीर, पालक खाऊन टाकतात. त्यामुळं मग गोगलगाय आलेली दिसली की मग कुंड्यांच्या कडेने जो बेकिंग सोडा असतो आपण खातो, जो खाण्याचा सोडा असतो तिथे कुंड्यांच्या कडेने टाकायचा, मग गोगलगाय येत नाही. मी गेल्या आठवड्यात तसंच केलं होतं. तर यावेळेस माझी मेथी छान, म्हणजे तिला काहीच टच केलं नाही गोगलगायनी, नाही तर एका रात्रीत त्या खाऊन सगळी पानं फस्त होतात. तर यावेळेला अजून आहेत, तसंच बटाट्याची पानं वगैरे त्या खातात. गोगलगायांपासून संरक्षण करायचं असेल गार्डनचं तर तुम्ही त्याला बेकिंग पावडर सगळ्या कडेने कुंड्यांच्या टाका. आता ही मी गेल्या आठवड्यात टाकलेली मेथी आहे, तर ही छान आता उगून आली. म्हणजे आज सकाळी आपण ही मेथी कट करून घेतली, परवा इकडली मेथी कट करून घेतली होती, परवा म्हणजे ट्रिपला जाण्याआधी. तर ह्या दोन मेथी आता फुटतील तोपर्यंत म्हणजे ही खायला येईल. आता आपल्याला पुढच्या 1-2 आठवड्यांमध्ये ही मेथी छान खायला येईल. आणि उन्हाळा असेल ना तर उन्हाळ्यामध्ये खूप भाज्यांची ग्रोथ होते. आता जसं की ही कोथिंबीर, आता मी ही पॅरिसच्या ट्रिपला जाण्याआधीच सगळी अशी कट करून घेतली होती, तर हिला चांगला फुटवा आलेला आहे, पुन्हा तेवढी छान ती फुटलेली आहे. तर मी असे ना वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये स्टेप बाय स्टेप असं 1-2 आठवड्याच्या फरकाने कोथिंबीर लावलेली आहे. आता ही कोथिंबीर पण खायला आली आहे, म्हणजे ही कोथिंबीर खाऊन संपेल तोपर्यंत मग आपण ही काढू शकतो. मग ही संपली तर इकडे आहे थोडी लावलेली.
तुला बोलवतात.
ठीक, मग ही खाल्ली कोथिंबीर की मग आता ह्या कुंडीत जी लावलेली आहे ती आपण तोपर्यंत खायला येईल, म्हणजे की 1 महिन्याच्या आत. तर मला विचारलं होतं किती दिवसांमध्ये येते कोथिंबीर खायला, तर 1 ते 1.5 महिन्याच्या आत चांगलं ऊन आणि चांगलं वेदर असेल तर कोथिंबीर आपल्याला खायला भेटते. आणि पालकही तसंच. मी कोथिंबीर आणि पालक एकाच दिवशी लावले होते कुंड्यांमधले, ते मी तुम्हाला सकाळी दाखवलं. आज हा पालक काढून घ्यावा लागेल, इतका मोठा झालेला आहे तो. हे बघा, कशाला काढलं पालक. आणि ह्या मटारला मी अशा प्रकारे दांड्या लावल्यात, म्हणजे हे मटारचे वेल खाली पडायला लागले त्यामुळं.
आई, मी हे बटाटे
इथे आलेला आहे चुका आणि इकडे ही सगळी शेपू आली. ह्या कुंडीमध्ये सगळी शेपू लावली आहे. तर हिला मी जरा पातळ लावली, म्हणजे हिला छान फुटवा येईल आणि मग तिची छान एक पेंडीभर तरी शेपू होईल.
मी शेकू आई, शेकू घेतली टरबूज.
ए पालक कशाला कट केला? तर आता आम्ही इथे सावलीला येऊन बसलेलो आहोत. मस्त गार वारं सुटलेलं आहे आणि इथं बसलं की गार वारं लागतं, मग मुली पण खेळतात आणि त्यांच्याकडे लक्षही राहतं. अजून शरू यायची बाकी आहे स्कूलमधून. तर I hope तुम्हाला मी आता जसं दाखवलं ते तुमचे सगळे प्रश्न असतील त्याचे उत्तरं तुम्हाला भेटली असतील. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या ह्या प्रयत्नांमधूनच आपल्याला यश भेटतं. म्हणजे की प्रत्येक म्हणजे फर्स्ट टाईम आपल्याला लगेचच आपण लावलं आणि ते सक्सेस होईल असं नाही, प्रयत्न करत राहायचा आणि प्रयत्न करा की कुंड्यांमध्ये खालच्या साईडला सुका कचरा टाकण्याचा, म्हणजे की ते खत कुजतं आणि नंतर त्याचं खत आपल्या भाज्यांना छान प्रकारे भेटतं.
एरोप्लेन एअरपोर्टमध्ये.
तर किचनमधला जो कचरा असेल, फळांचे साली वगैरे, तर त्या कुंडीमध्ये खालच्या साईडला टाकायच्या आणि मग वरून माती भरायची आणि मग छान येतात भाज्या. मी खूप सारी रोपंही तयार केलेली आहेत, मटारची, वांग्याची आणि अजून कॅप्सिकमची. तर यावर्षी मी बिया आणून घरच्या घरीच केलेले आहेत रोपं. तर बघूया, गेल्या वर्षी टोमॅटो जवळजवळ 8-10 किलो निघाले होते, काकडी 5-6 काकड्या मोठ्या मोठ्या निघाल्या होत्या. तर आता रोपं लावलेली आहेत, येतील झाडं पटपट. ऊन चांगलं असलं की मग चांगली वाढ होते भाज्यांची वगैरे. तर अशा प्रकारे करतो छोटे छोटे प्रयत्न आणि ते कधी कधी सफल होतात, कधी कधी नाहीत होत. घरात जे दही शिल्लक राहिलेलं असतं, आंबट दही झालेलं, ते दह्याचं पाणी केलेलं आहे मी आणि हे पाणी आता मी अशा प्रकारे झाडांना घालणार आहे. हे माझ्या मटारच्या झाडांना. गार्डनमधून पालक घेऊन आलेली आहे. बनवायच्या आधी एकदा ह्या पालकाला छान नीट करते. नीट म्हणजे की आता ह्याच्यावरती काय औषध वगैरे नाही फवारलेलं, तरी पण एखाद दुसरा किडा वगैरे तर ते बघून घ्यायचं आपण.
तू काय बोलली?
पालक पनीर करणार नाही आज.
पालक पनीर. ते इंडियाचा फोन.
पालक पनीर बनवून तयार झालेला आहे मस्त असं. तर आता स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे पालक पनीर करून झालेला आहे, सॅलड कट करून झालेला आहे. आता फक्त गरमागरम पोळ्या करायच्या बाकी आहेत. शर्वरी गेलेली आहे स्विमिंगला आणि ते येतील 6:15 6:30च्या दरम्यान. त्याच्यानंतर मग मी पोळ्या करेल गरम गरम, म्हणजे सगळे जेवायला बसतील. तर हा होता आज दिवसभराचा व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबा. बेल आयकन नोटिफिकेशन ऑन केलं नाही तर व्हिडिओ आलेला तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे ते प्रेस करणं तेवढं इम्पॉर्टंट आहे, तर ते पण ऑन करा. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील आणि अजून काही तुम्हाला उत्सुकता असेल काही जाणून घ्यायची तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटतात नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.